इंदुरी चाट आणि बरंच काही नाही, हे हॉटेल दुसरीकडे कुठं नाही आहे तर महाराष्ट्रातच आहे, त्याचं नाव फक्त असं आहे. पण या हॉटेलचे जे मालक आहेत मनसे नेते संदीप देशपांडे यांना या हॉटेलवरून त्याच्या नावावरून ट्रोल केलं जाते. असं का केलं जाते तर त्याच्या मागे एक व्हिडिओ आहे. आणि नेमकं मग काय झालंय, मराठीसाठी नेहमी पुढाकार घेणारे, परप्रांतीय लोकांनी मुंबईवर आक्रमण केले असं सारखं सारखं म्हणणारे संदीप देशपांडे यांच्या हॉटेलचं हे नाव असं काय, त्यांना का ट्रोल केलं जातं, यामागचं खरं कारण काय आहे आणि भाजपकडून त्यांना ट्रोल केलं जाते तर त्यांनी काय उत्तर दिले, चला या सगळ्यावरच आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, सगळे पक्ष तयारी करतायत, पण यात प्रामुख्यानं भाजप पक्ष मोठ्या प्रमाणात तयारी करताना दिसतोय. कारण एकीकडे उद्धव ठाकरेंवर टीका करत असताना आता मनसे नेत्यांवरही भाजपनं टीका करायला सुरुवात झाली आहे. आता झालं काय तर संदीप देशपांडे यांचा एक व्हिडिओ आहे जो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या पेजवर टाकण्यात आला. खरं तर हा तोच व्हिडिओ जो संदीप देशपांडेंनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून टाकला होता आणि मग ट्रोलिंग सुरू झालं. आता हा व्हिडिओ बघा, या व्हिडिओ संदीप देशपांडेंनी काय लिहिले बघा. सुप्रसिद्ध व नामांकित शेफ शिप्रा खन्ना यांनी रश्मी उदयसिंग यांनी दादर येथील मी सुरू केलेल्या इंदुरी चाट आणि बरंच काही या उपहारगृहाला भेट दिली. आता या व्हिडिओमध्ये या हॉटेलबद्दल शेफ शिप्रा खन्ना सांगताना दिसत आहेत आणि हा जो व्हिडिओ आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांनी उचलून धरला, त्यांच्या एका पेजवर टाकला आणि तिथून ट्रोलिंग सुरू झालं. खरं तर देशपांडे यांनी काही महिन्यांपूर्वी दादरच्या मध्यवर्ती भागात इंदुरी चाट आणि बरंच काही हे उपहारगृह सुरू केलं. खरं तर राज ठाकरे यांच्या निवासस्थानापासून हे जे उपहारगृह आहे ते काही मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि मग जेव्हा भाजप कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला त्यात त्यांनी लिहिलं होतं, या हॉटेलचा कुक परप्रांतीय, या हॉटेलमधील पदार्थ परप्रांतीय, प्रमोशन करतायत ते पण परप्रांतीय, यांना स्वतःच्या हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही आणि ते मराठी महापौर करण्याच्या गप्पा मारतात. महापौर मराठीच होणार पण महायुतीचा हिंदुत्ववादी विचारांचा. त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा हा जो निर्णय होता त्यावरून देखील संदीप देशपांडेंनी सरकारला चांगलं सुनावलं होतं. आणि हे सुरू असताना मीरा भाईंदरमध्ये देखील एका परप्रांतीय व्यापाऱ्याच्या त्यांनी काही लोकांच्यात वाद झाले होते, तेव्हा त्याला मारहाणी करण्यात आली होती. तेव्हा बाप बनायचा प्रयत्न करू नका असं त्यांनी परप्रांतीय लोकांना सुनावलं देखील होतं. मग संदीप देशपांडे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या मराठीच्या मुद्द्यावरून आणि परप्रांतीय मुंबईत येतात त्याच्यावरून बोलतात किंवा आंदोलन करतात, तेच नेते जेव्हा इंदुरी चाट किंवा इंदुरी जो खरं तर हिंदी भाषिक असलेल्या लोकांचा भाग आहे तिथल्या हॉटेलचं किंवा त्या शहराचं नाव टाकलं जातं तेव्हा मग चर्चेचा विषय बनतो. किंवा मग जे मी मगाशी तुम्हाला म्हणलं की महापौरचा यात काय संबंध होता, तर बघा भाजपनं जेव्हा जर ठाकरे निवडून आले तर मुंबईचा महापौर खान होईल असं विधान केलं होतं आणि तेव्हा त्यालाही उत्तर देताना संदीप देशपांडे म्हणाले होते, खानाची भीती दाखवून भैया आणि गुज्जू महापौर करण्याचा कट उधळून लावणार. बेस्ट मतपेढी निवडणुकीच्या विजयामुळे अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेल्यांची कावीळ महापालिका निवडणुकीत उतरवणार, असा इशारा संदीप देशपांडे यांनी दिला होता. शिवाय मुंबईचा महापौर हा मराठीच असेल असं देखील ते म्हणाले होते. आणि म्हणूनच हे सगळे मुद्दे असल्यामुळं भाजप कार्यकर्त्यांनी फेसबुक पेजवर संदीप देशपांडे यांच्या या व्हिडिओवरून समाचार घेतला असं म्हणलं तरी काही हरकत नाही. आता हे ट्रोलिंग जेव्हा सुरू झालं, प्रत्येक माध्यमामध्ये चर्चा सुरू झाली, मीम्सवर मीम्स यायला लागल्या, ट्रोल केलं जाऊ लागलं, तेव्हा मग संदीप देशपांडे समोर आले. माध्यमांना उत्तर देताना किंवा अनेक माध्यमांशी बोलत असताना त्यांनी याचं स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले, ट्रोल करणाऱ्यांचे दावे पाहून त्यांची बौद्धिक दिवाळखोरी दिसून येते. मुळात गंमत अशी आहे की या लोकांना महाराष्ट्राचा इतिहास माहीत नाही. इंदूर, ज्याचं नाव सध्याचं इंदोर आहे, शहराचा जो काही भाग आहे, जो काही विकास झाला, हे शहर नावारूपाला आलं ते केवळ राजे होळकरांमुळं. मराठ्यांनी ते शहर वसवलं, उभं केलं, त्याचा विकास केला. त्यामुळे आम्ही परप्रांतीय पदार्थ विकतोय असं म्हणणं ही भाजपची बौद्धिक दिवाळखोरी म्हणावी लागेल. मला वाटतं की जनता त्यांचा निर्णय घेईल. या लोकांना इडली सांबार विकायला अडचण नाही, परंतु आम्ही इंदुरी पदार्थ विकले तर अडचण आहे. हे काय इंदूर विरोधात आहेत का? हे भाजपवाले होळकरांच्या विरोधात असावेत. भाजपाचा मराठ्यांना विरोध आहे हे दिसतंय, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. आणि याशिवाय ते असंही म्हणाले की भाजप म्हणजे किती भाजप नेत्यांचे असे हॉटेल आहेत जिथं अनेक वेगवेगळे पदार्थ आहेत. चायनीजही विकलं जातं, मग चायनीज हा भारतात बनवला जातो का? मोहित कंबोज यांच्या हॉटेलमध्ये कोणकोणते पदार्थ असतात मी सांगू का? अशी टीका देखील संदीप देशपांडे माध्यम प्रमुखांशी बोलताना करायला विसरले नाहीत. पण आता जे संदीप देशपांडेंबद्दल आपण बोलतोय ते नेमके कोण आहेत सांगते. संदीप देशपांडे यांना कट्टर मनसैनिक म्हटलं जातं. त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात शिवसेनेतून झाली होती. महाविद्यालयीन काळात ते शिवसेनेच्या विद्यार्थी संघटनेत सक्रिय झाले. त्या काळात विद्यार्थी सेनेचं नेतृत्व राज ठाकरे पाहायचे आणि त्यांच्याच पुढाकारातून देशपांडे यांना पहिल्यांदा महाविद्यालयीन निवडणुकीत उभं राहायची संधी मिळाली. ही संधी त्यांनी गमावली नाही, त्याचं सोनं केलं. पुढे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते भारतीय विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस झाले. त्यानंतर त्यांनी संघटन कौशल्य, नेतृत्व, रणनीती यात चांगला ठसा उमटवला. वेळ जसा जसा गेला तसं तसं त्यांचं राजकारण मनसेकडे वळलं. जेव्हा मनसे स्थापन करण्यात आली तेव्हापासून ते राज ठाकरेंसोबत आहेत. दोन हजार बारामध्ये दादरच्या जी वॉर्डमधून ते मनसेच्या तिकिटावर नगरसेवक म्हणूनही निवडून आले. बी एम सीत ते एक महत्त्वाचा मनसेचा चेहरा होते. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते वरळीमधून आमदारकीसाठी आदित्य ठाकरे आणि मिलिंद देवरा यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. आणि आताच्या महापालिका निवडणुकीत जिथं मनसे प्रयत्न करताना दिसते तर प्रामुख्याने देशपांडे देखील दिसत आहेत. पण या मराठीच्या मुद्द्यावरून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जो मुद्दा उचलून धरलाय त्याचा खरंच काही परिणाम मनसेच्या मनसेवर होईल का किंवा निवडणुकीत होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.